कित्येक मुलं पोलीस भरतीला जाऊनही त्यांना चांगले मार्क्स मिळूनही ते परत येत आहेत आणि नैराश्यापोटी कित्येक मुलं आपल्या आत्महत्याच्या मार्गाला जात आहेत.
पाटील यांच्या मोर्चाच्या ठिकाणी जे मराठा बांधव गेलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी पाणी जेवण सुद्धा मिळू दिलं नाही.
एकच मागणं आहे की मराठा समाजाला शंभर टक्के या ओबीसी गटातूनच आरक्षण मिळालं.
मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी गेल्या तीन दिवसांपासून उपोषण सुरू आहेत आणि त्याला आज चौथा दिवस उजाडलेला आहे. अ, तत्पूर्वी अ, संबंध महाराष्ट्रभरातून या उपोषणाला विविध सामाजिक संघटना असतील किंवा अ, राजकीय संघटना यांच्या मार्फत जाहीर पाठिंबा दर्शवण्यात येत आहे आणि त्याच अनुषंगाने आज चाळीसगावात देखील अ, अ, शाहू मराठा संघटनेच्या माध्यमातून अ, मनोज जरांगे पाटील यांना जाहीर पाठिंबा दर्शवण्यात आलेला आहे. अ, तत्पूर्वी आपल्यासोबत या अ, संघटनेचे पदाधिकारी आहेत, त्यांचं काय भूमिका आहे, काय म्हणणं आहे हे आपण द न्यूज किडाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल, खरं तर आपण निवेदन अ, मनोज पाटील यांना जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे.
आम्ही छत्रपती शाहू महाराज मराठा समाज परिवर्तन मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि सकल मराठा समाज या ठिकाणी जरांगे दादांचं जे मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण सुरू आहे त्या उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी महाशय तहसीलदार साहेब चाळीसगाव यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. आमची प्रमुख मागणी जी आहे ती सकल मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे ही प्रमुख मागणी आहे आणि ही मागणी अशासाठी आहे की मराठा समाजाची तरुण मुलं शिक्षण असूनही त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत. त्याचप्रमाणे मराठा समाजाचे जे प्र-, बहुसंख्य लोक हे शेतकरी आहेत, अल्पभूधारक आहेत, त्यांना तेवढ्या याच्यामध्ये त्यांची उपजीविका होत नाही. त्यांच्या परिवारामध्ये एखाद जरी नोकरीवाला असला तरी त्यांचं उपजीविकेचं साधन त्यांना मदत होऊ शकेल, परंतु ती परिस्थिती आजही शासनाकडनं मिळत नाही आहे. मराठा समाजाचे शेतकरी आत्महत्या करतायत. त्याचप्रमाणे शासनाने मध्यंतरी इलेक्शन झालं त्यावेळेला शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं जाहीर केलं होतं, पण आजतागायत शेतकरी पुन्हा पुन्हा मागणी करूनही शेतकऱ्यांना कर्जमाफी करत नाहीयेत. ही सुद्धा एक शासनाची शे मराठ्यांना अडवणूक करण्याची भूमिका सतत राहिलेली दिसते. तसेच या निमित्ताने आज जरांगे दादा गेल्या चार दिवसापासून मुंबई येथे उपोषण करतायत. पूर्ण महाराष्ट्रभरामधून सर्व मराठा समाज मुंबई येथे आझाद मैदानात एकवटलेला आहे. लाखो लोक त्या ठिकाणी रस्त्यावरती उपोषणा उपोषण करून थांबलेले आहेत. त्यांना त्या ठिकाणी पाणी अन्न मिळत नाहीये. ती बाहेरची सगळ्या समाजाची मंडळी त्या ठिकाणी ट्रकने त्यांना पाण्याच्या बाटल्या, भाकरी जेवण पाठवत आहेत. त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून सुद्धा त्यांची अडवणूक केली जाते. अशा परिस्थितीमध्ये मराठा समाजाला हे आरक्षण कुठल्याही परिस्थितीत मनोज जरांगेच्या उपोषणाच्या माध्यमातून हे मिळालंच पाहिजे. आणि
खरं तर अ, याआधी देखील अ, समाजाला अ, विशेष दहा टक्के आरक्षण बहाल करण्यात आलं आहे.
हे केलं होतं, परंतु त्या आरक्षणाचा कोणताही फायदा लाभ विद्यार्थ्यांना किंवा मराठा समाजाच्या मुलांना होत नाहीये. ही वस्तुस्थिती आहे. कित्येक मुलं पोलीस भरतीला जाऊनही त्यांना चांगले मार्क्स मिळूनही ते परत येत आहेत आणि नैराश्यापोटी कित्येक मुलं आपल्या आत्महत्याच्या मार्गाला जात आहेत. ही वस्तुस्थिती आज सर्वत्र महाराष्ट्रावर दिसते. तर या निमित्ताने आमचं एकच मागणं आहे की मराठा समाजाला शंभर टक्के या ओबीसी गटातूनच आरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची आग्रही मागणी आहे शासनाकडे.
अ, खरं तर अ, काही दिवसांपूर्वी या ठिकाणी नुकतीच ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ येऊन गेले. या ठिकाणी त्यांनी हे असं विधान केलं होतं की ओबीसी मध्ये जवळपास तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत आणि यामध्ये यामधून आरक्षण अ, मराठा समाज घुसण्याचा प्रयत्न केला तर यामधून काहीच त्यांना मिळणार नाही, भाऊक गर्दी होती.
तसं वस्तुस्थिती तशी नाही आहे. खरं म्हणजे मराठा समाजाचे आजही या महाराष्ट्रात दोघं धुळे जिल्ह्यामध्ये किंवा इकडच्या मा याच्यामध्ये विदर्भ आपला भाग, या भागामध्ये ओबीसी मराठा समाजाकडे असूनही त्यांना त्याचा लाभ मिळत नाहीये. ओबीसी सर्टिफिकेट आहे परंतु त्याचाही लाभ त्यांना मिळत नाहीये. ते प्रत्यक्षात कुणबी मराठा त्यांच्या शाळेच्या दाखल्यात त्यांच्या आजोबापासनं असूनही त्यांना त्याचा लाभ मिळत नाहीये. मी स्वतः शिक्षण माझं देवाला झालंय, मी आता पंच्याऐंशी वर्षाचा आहे, माझ्याकडे स्वतःचं ओबीसी आहे, कुणबी मराठा आहे, तरी मला त्याचा कोणताही लाभ आजतागायत मी घेतलेला नाही आणि मिळालेला नाहीये. माझ्या परिवाराला सुद्धा मिळाला नाहीये.
ओके, तर आमच्याजवळ ओबीसी चा प्रमाणपत्र असून देखील कुठल्याही प्रकारचा अ, शासकीय लाभ म्हणा किंवा कुठला अ, लाभ अद्यापर्यंत आज पावे तो आम्हाला घेता आला नाही नाही अशा प्रकारचं खंत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. खरं तर अ, गेल्या तीन चार दिवसांपासून हे आंदोलन सुरू आहे आणि आज खऱ्या अर्थाने मनोजदादाने असं जाहीर केलं आहे की मी आजपासून पाणी देखील अ, त्याग करणार आहे. कशा पर- पद्धतीने पाहता?
मनोजदादा जरांगे पाटील हे गेल्या पाच वर्षापासून मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळण्यासाठी आपल्या जीवाची बाजी वेळोवेळी लावत आहे. त्यांनी आंतरवाली सराटीमध्ये यापूर्वी अनेक वेळा आमरण उपोषण केले. त्यानंतर गेल्या वर्षी विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्यांनी आंतरवाली सराटीपासून ते मुंबईपर्यंत ते तेव्हा त्यांनी मोर्चा काढला. त्यावेळेला माननीय एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते. तेव्हा त्यांनी वाशीमध्ये त्यांना शब्द दिला की बुवा आम्ही तुम्हाला मराठा समाजाला आरक्षण देऊ, परंतु त्यांनी फक्त वेळ मारून नेली आणि दहा टक्के आरक्षण ते जे जाहीर केले त्याचा पाहिजे त्या पद प्रमाणात फायदा समाजाला होत नाही आणि ओबीसीमधून जो फायदा मिळतो तशा पद्धतीचा फायदा या दहा टक्क्यामधून मिळ समाजाला मिळत नाही आहे. कारण की आज विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल, त्या ठिकाणी अनेक अडचणी येतात आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे की सातारा गॅ गॅझेट आणि हैदराबाद गॅझेट याचा आधार घेत आपण मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. आणि आजपर्यंत ज्या शिंदे समितीने ज्या नोंदी मिळवल्या आहेत त्या जवळपास अठ्ठावन्न लाख नोंदी असून या सर्व नोंदी म- मध्ये मराठा समाज हा ओबीसीमध्ये समाविष्ट करण्यासारखे सगळे पुरावे त्यांनी दिलेले आहेत. तसेच गायकवाड आयोगाने देखील एकोणीसशे एक साली ब्रिटिशांच्या काळाच्या पासून सगळे पुरावे जमा करून हे शासनाला दिलेले आहेत की गायकवाड आयोगाने स्पष्ट म्हटले की एकोणीसशे एकच्या जनगणनेनुसार मराठा समाज हा मागास असलेला असून हा ओबीसी समाज होऊ शकतो, परंतु सरकार यासाठी फक्त वेळ काढूपणा करत आहे आणि योग्य पद्धतीने मराठा समाजाला न्याय देत नाही. तसेच दोन हजार एकवीस मध्ये देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेता होते आणि महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, तेव्हा फडणवीस साहेब स्पष्ट बोलले होते एबी माझाला न्यूज प्रतिक्रिया देताना की उद्धव ठाकरे यांची समाजाला न्याय देण्यासाठी किंवा आरक्षणासाठी मानसिकता नाही आहे आणि राज्य सरकारला पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण देता येतं याची तरतूद करावी लागते, परंतु ही तरतूद ते करत नाहीये, ही त्यांची इच्छा नाहीये, त्यांची इच्छा शक्ती नाही असं ते त्यावेळेस म्हटले होते. जर देवेंद्र फडणवीस साहेब आज स्वतः मुख्यमंत्री आहेत, त्यांनी त्यांची इच्छा शक्ती जागृत करावी आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी आमची सकल मराठा समाजातर्फे तसेच चाळीसगाव येथील छत्रपती शाहू महाराज मराठा समाज परिवर्तन मंडळातर्फे आमची जाहीर मागणी असून आमचा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला आमच्या मंडळाचा जाहीर पाठिंबा असून आमच्या मागणीचा विचार तहसीलदार साहेब यांनी करावा आणि शासन स्तरावरती आमचं निवेदन हे पोचवावं ही या निमित्ताने मी विनंती करतो.
खरं तर सत्ताधाऱ्यांकडनं असाही आरोप होतोय की मनोज जरांगे पाटील यांच्या आडून राजकारण सुरू आहे, त्यांना पुढे करण्यात आलंय.
असं कुठल्याही प्रकारचं राजकारण आजपर्यंत तशी दिसत नाही. जर तसं राहिलं असतं तर भाजपा सरकारने हे सगळं षडयंत्र आजपर्यंत खोदून काढलं असतं. मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती अनेक खालच्या लेवलला टीका टिप्पण्या झाल्या, अनेक विरोध झाले, काही लोक अगदी त्या लक्ष्मण हाकेसारखे असतील, ते वानखेडेसारखे असेल, असे काही लोक त्यांच्या विरोधामध्ये सोडलेले देखील आहेत, परंतु त्यांना आजपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारचं काहीच हे मिळालेलं नाही. आणि त्यांना जी मदत होते, जे मराठा समाजाचे उद्योजक असतील, जे धनदांडगे लोक असतील, काही ठराविक त्यांच्याकडनं ही सहकार्य त्यांना मिळतंय. आज मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चाच्या ठिकाणी जे मराठा बांधव गेलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी पाणी जेवण सुद्धा मिळू दिलं नाही, हॉटेल त्या ठिकाणी बंद करण्यात आल्या. परंतु ही बाब जेव्हा पूर्ण महाराष्ट्राला कळली तर इकडनं सर्वसामान्य जनता आज पूर्ण अन्नधान्य गाड्याच्या गाड्या त्यांनी पोहोचवत आहे. आज अशी परिस्थिती निर्माण झाली की आज अर्धे मुंबई महिनाभर तिथं तेवढ्या जेवणामध्ये जेवण करू शकते अशी परिस्थिती, एवढं अन्नधान्य आज तिकडे जमा झालेला आहे. त्यामुळं त्यांना जो पाठिंबा मिळतोय हा स्वयंस्फूर्तीने मिळतोय, कोणाचा राजकीय दबाव नाही आहे. आता विरोधी पक्ष म्हटलं म्हणजे त्यांना भेटायला जाणार किंवा सगळ्या पक्षाच्या लोकांना भेटायला जात आहेत म्हणून त्यांना तसं वाटतंय. आणि जो पक्ष, जो सत्ताधारी पक्ष आहे, त्यांचे जे आमदार खासदार आहे ते पक्षाची बाजू घेणारच आहे साहजिक, पण जो विरोधी पक्ष आहे तो त्यांच्या विरोधात बोलताना त्यांना तसं वाटतंय. तरी त्यांनी असं कुठल्याही प्रकारचा वेळ काढूपणा न करता मराठा समाजाला सरसकट हे कुणबीमध्ये समाविष्ट करून आरक्षण दिलं पाहिजे, ही आमची या निमित्ताने मागणी आहे.
खरं तर संविधानात जरी अशी तरतूद असली की पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण देता येत नाही, तरी देखील त्यामध्ये अ, विशिष्ट तरतूद अ, करून स- सत्ताधारी पक्षाला किंवा सरकारने जर अ, अ, विचार केला तर मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतो, अशा प्रकारचा अ, भावना या ठिकाणी अ, द न्यूज किडा अशी जुळून व्यक्त केला आहे. द न्यूज किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.